शेतकरी जनआक्रोश मोर्चा शेतकऱ्यांच्या माध्यमातून निघणारा हा पहिलाच मोर्चा या दोन पाच वर्षातला. या मोर्चाच्या मागण्यांच्या संदर्भामध्ये काही बैठका शेतकरी बांधवांनी घेतल्या आणि त्या ठिकाणी आमच्या तीनही पक्षांना विरोधी पक्ष म्हणून आणि काही सामाजिक संघटनांना त्या ठिकाणी आमंत्रित केलं आणि आम्ही देखील पुढे त्या त्यांच्या बैठकांमध्ये सामील होत गेलो. शेतकरी संघटना असेल, त्यांच्या अन्य ज्या काही संघटना आहेत संग्राम भाऊ सारख्यांच्या, त्या सगळ्या संघटनांनी हा प्रश्न उचलला आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न यामध्ये केळी पीक विमा आणि कापूस पीक विमा त्याचं धोरण पूर्ववत करावं. शेतकऱ्यांना या युती सरकारनं दिलेल्या आश्वासनाप्रमाणे तात्काळ कर्जमाफी करावी, केळीचे पडलेल्या भावाला संरक्षण द्यावं. कापसाचे भाव गेल्या दोन वर्षापासून आता तिसरं वर्ष चौथं वर्ष लगातार आलं, सहा साडेसहा हजाराच्या वर जायला तयार नाहीत. जे भाव गेल्या दहा पंधरा वर्षापूर्वी आठ हजाराच्या दहा हजाराच्या जवळपास होते ते भाव सहा साडेसहाच्या पुढे जायला तयार नाही. तीच परिस्थिती सोयाबीनची आहे. दुष्काळी, अवकाळी, गारपीट या संबंधाने शासनाने विधानसभा निवडणुकापूर्वी एक जी आर काढला होता. त्या जी आरला पुन्हा रद्द करून पूर्ववत एक जी आर, ज्या जी आर मध्ये पुन्हा हेक्टरी क्षमता कमी केली आणि अनुदानाची रक्कमही कमी केली, तो जी आर रद्द करावा. यासह प्रमुख मागण्या. त्याचप्रमाणे दुधाच्या बाबतीमध्ये राहिलेल्या शेतकऱ्यांचं अनुदान मिळावं, दुधाच्या शेतकऱ्यांना देखील संरक्षण मिळावं, या सर्व मागण्या घेऊन या ठिकाणी शेतकरी जनआक्रोश मोर्चा त्यांच्या सर्व शेतकऱ्यांच्या संघटना हा मोर्चा काढत आहे. त्याला आमचा शरदचंद्र पवार पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, उबाठा, काँग्रेस यांचा सक्रिय पाठिंबा असेल. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी देखील त्या ठिकाणी उपस्थित राहावं असं आवाहन मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांना करीत आहे. या झोपलेल्या सरकारला, जे सरकार धर्माधर्मामध्ये जाती जातीमध्ये भांडणं लावून मूळ शेतकऱ्यांच्या प्रश्नापासून लांब जात आहे, लोकांचा सर्व वेळ त्या जातीय भांडणांमध्ये त्या ठिकाणी ते लोकांचं लक्ष तिकडं देऊन हा मूळ मुद्दा शेतकऱ्यांचा भाव, शेतकऱ्यांची कर्जमाफी, वाढलेली महागाई, बेरोजगारांचं त्या ठिकाणी वाढलेलं प्रमाण, त्या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करण्याचा सरकार प्रयत्न करत आहे. अशा या सरकारला, एक मस्तीखोर सरकार, एक कमिशनखोर सरकार, या सरकारला यातून जाग येण्यासाठी या देशाचा खरा मालक कामगार आणि शेतकरीच आहे आणि त्या शेतकऱ्यांचा आवाज उठवण्यासाठी हा मोर्चा या ठिकाणी होत आहे. जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी यामध्ये सामील व्हावं अशा प्रकारचं आवाहन मी या ठिकाणी करतो. धन्यवाद.
माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशान्वये उद्या होणाऱ्या मोर्चाकरता महाराष्ट्र नवनिर्माण सेना संपूर्ण ताकदीनिशी ज्या विविध संघटना, शेतकरी संघटना आहेत त्यांच्यासोबत आहे. सन्माननीय बच्चू कडू साहेब यांनी आता अमरावतीमध्ये एक महिनाभरापूर्वी जेव्हा मोर्चा काढला होता, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते आदरणीय नांदगावकर साहेब सुद्धा त्या मोर्चाला उपस्थित राहून त्यांनी पाठिंबा दिला होता.
जळगाव जिल्ह्यामधील सगळ्या समस्त शेतकरी बांधवांना अशी विनंती आहे की मित्रांनो, हे सरकार तुम्हाला फसवतंय, हे सरकार भांडवलदारांचं सरकार आहे आणि जर खरोखर तुम्हाला या सरकारला भट्टीवर आणायचं असेल आणि आपल्या सगळ्या मागण्या मान्य करायच्या असतील तर सर्व शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये उद्याच्या याच्यामध्ये मोर्चामध्ये सहभागी व्हावं. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सगळे पदाधिकारी उद्याच्या या मोर्चाला उपस्थित असतील. प्रश्न काय आहे सगळ्यांनाच माहिती आहे म्हणून ते मी रिपीट करत नाही, पण पुन्हा एकदा शेतकऱ्यांचा आक्रोश जो आहे तो खरोखर समोर आला पाहिजे आणि याच्याकरता जे कोणी प्रयत्न करतायत त्यांचा त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पूर्ण पाठिंबा आहे.